नमस्कार मित्रांनो, मी अस्मि भर्रे, डॉक्टर नरेंद्र भिवापूरकर अंधविद्यालय, अमरावती येथे इयत्ता आठवीत शिकत आहे. साहित्य उत्सव परिवाराने लुई ब्रेल यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या वक्तृत्व स्पर्धेत मी सहभागी होत आहे. मी आपल्यासमोर लुई ब्रेल यांच्याशी साधलेला संवाद प्रस्तुत करणार आहे. श्रद्धेय लुई, बोज्जू, नमस्ते. तुम्ही 12 वर्षांचे होतात तेव्हा तुमची भेट एका सेवानिवृत्त सैन्य अधिकाऱ्याशी झाली होती आणि त्यांच्याकडून तुम्ही रात्रीच्या वेळी सैनिकांना उठावदार व स्पर्शीय माध्यमातून संदेश पाठवण्याचे तंत्र पाहिले. आम्ही आमच्या शाळेत पाहुणे आले की त्यांनी काय खाऊ आणलं असेल बरं, असा विचार करतो. पण तुम्ही तर कमालच केली. त्या तंत्राचा अभ्यास करून तुम्ही 6 टिंबांची एक वेगळी प्रणालीच तयार करून टाकली. या 6 टिंबांच्या विविध रचना तयार करून तुम्ही फ्रेंच वर्णमाला तयार केलीत. वयाच्या 15व्या वर्षी तुम्ही ही पद्धती पूर्णपणे विकसित केलीत. त्याला आज 201 वर्षे पूर्ण झाली आहेत. त्या काळात तुमच्यासारखी कितीतरी अंध व्यक्ती भीक मागत असतील किंवा कुठेतरी आश्रयाला असतील. त्यांना कल्पनाही नसेल की लुई ब्रेल नावाचा एक अंध आपल्यासारख्या अनेक अंधांचे भविष्य उज्ज्वल करून टाकणारा क्रांतिकारी शोध लावत आहे म्हणून. तुम्ही तुमच्यासोबत असलेल्या मित्रांनाही या प्रणालीतून साहित्य निर्माण करून वाचायला देत असत. त्यांनी दिलेला प्रतिसाद पाहून त्यात आणखी काही सुधारणा करता येईल का, असा विचार करून तुम्ही त्यात पुन्हा पुन्हा संशोधन करत गेलात. मग तुम्ही त्यात लेखनपाटीचाही शोध लावलात. मात्र आम्ही मात्र या वयात एकतर बालिशपणा, खोडकरपणा किंवा अल्लडपणातच जगत असतो. वाचण्या लिहिण्याची फारशी गोडी नाही. पुस्तके वाचण्याचा कंटाळा करायचा, दिलेला गृहपाठ नीट करायचा नाही, अशा अनेक वाईट सवय आम्हाला आहेत. आज या प्रणालीला तुमचे नाव दिले गेले आहे. काय किमया केलीत पूज्य लुईजी तुम्ही. आज जगातील सर्वच भाषा या लिपीच्या माध्यमातून लिहिल्या व वाचल्या जातात. तुमच्या त्या काळात अंधांना शिक्षण घेणे सहज शक्य नव्हते. शिकत असलेल्या अंधांनाही पुस्तके वाचण्यासाठी सहज उपलब्ध होत नव्हती. तर त्यांना लाकडाच्या ठोकळावर अक्षरे तयार करून वाचावी लागत असत. खिळे, दोऱ्या, कॉर्कचा वापर करून अक्षरे तयार करून वाचावी लागत असे. अशी पुस्तके आकाराने खूप मोठी असायची. ती जपूनही ठेवता येत नसायची. पण तुम्ही हे सगळं तर्जनीच्या एका टोकावर आणून ठेवलं. सगळं कसं सोपं केलं लुईजी तुम्ही. तेव्हा पुस्तके मोठी होती म्हणून जपून ठेवता येत नव्हती, तर आता लाज, अनास्था, घरच्यांचा दृष्टिकोन अशा अनेक कारणांमुळे आम्ही पुस्तके जपून ठेवत नाही. शाळेत अभ्यासासाठी दिलेली नवी कोरी पुस्तके सत्राच्या शेवटी फाटलेल्या, अनेक पाने गायब असलेल्या अवस्थेत शाळेला परत करायची, तेही बेशरमपणे.
तुम्ही रात्रंदिवस खपून जागून या प्रणालीचा विकास केलात, पण तुमची ही वाट सोपी नव्हती. तुम्ही तुमच्याच शाळेत शिक्षक म्हणून रुजू झालात, पण ही प्रणाली विद्यार्थ्यांना शिकवायला तुम्हाला सक्त मनाई होती. काही सहकारी व विद्यार्थ्यांचा आग्रह म्हणून तुम्ही लपून छपून ही प्रणाली शिकवू लागलात, साहित्य निर्माण करू लागलात. पण आम्ही मात्र लपून छपून शाळेचे नियम तोडून ज्या गोष्टी शाळेत करायच्या नाहीत त्या गोष्टीसुद्धा करत बसतो. फ्रान्स सरकारनेही तुमच्या कामाची दखल घेतली नाही, पण तुम्ही निराश नाही झालात. आम्हाला आमचे आईवडील, शिक्षक थोडं काही रागवले की बसलो आम्ही रुसून कोपऱ्यात. थोडं काही केलं की त्याची दखल घ्यावी हा आमचा आग्रह नव्हे तर हट्टच म्हणावा ना. मान, अपमान, कडक निर्बंध, हेवेदावे यांची कुठलीही पर्वा न करता तुम्ही ब्रेल लिपीत साहित्य निर्माण केले. आम्ही मात्र साध्या नोट्स काढायला, प्रश्नोत्तरे लिहायला कंटाळा करतो. श्रद्धेय लुईजी, तुम्हाला सांगते की आज अनेक डोळस व्यक्ती आमच्यासाठी ब्रेल शिकत आहेत. काही विद्यालयांमध्ये तर ब्रेलचे कक्ष उभारण्यात आले आहेत. तर काही संशोधक आपल्या संशोधनाचा अंधांसाठी कसा उपयोग होईल यावर कार्य करत आहेत. त्यासाठी ते ब्रेल लिपीचा तंत्रज्ञानाशी कसा सहसंबंध जोडता येईल यावर कार्य करत आहेत. आज ब्रेलचा तंत्रशुद्ध वापर करून आम्ही स्वावलंबी बनण्याच्या दिशेने मार्गक्रमण करत आहोत. शासन प्रशासनही सुगम्यतेसाठी ब्रेलचा जास्तीत जास्त वापर करत आहे. लुईजी, सरतेशेवटी मी तुम्हाला एवढीच विनंती करते की तुमच्यासारखी इच्छाशक्ती, मेहनत, लगाव, शिस्त, नियमितता, कार्यशीलता असे अनेक गुण आमच्यात येवोत, आम्हाला सद्बुद्धी मिळो असा आशीर्वाद द्यावा. मीही तुम्हाला आश्वासन देते की मी ब्रेल लिपी वाचण्या लिहिण्याचा बिलकुल कंटाळा करणार नाही आणि माझा प्रगतीचा मार्ग साधेल. आणि याचे संपूर्ण श्रेय लुईजी मी तुमच्या चरणी अर्पण करेल, कारण जर आज तुम्ही नसतात तर आज मी अशी नसते, याची जाणीव मला नेहमीच राहील. तुमच्या चरणी शतशत नमन लुईजी. बोज्जू, नमस्ते, धन्यवाद.